काही दिवसापूर्वी तोफखाना पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये सरवर असलम शेख याच्यावर गोळीबार करून आणि घातक शस्त्रांचा वापर करून त्याच्या खुनाचा प्रयत्न करण्याचा प्रकार घडला होता. या प्रकरणातील आरोपींविरुद्ध शहरामध्ये खूप गुन्हे दाखल असून त्यांना लवकरात लवकर अटक करण्याची मागणी सर्वत्र होती. सदर आरोपी हे सराईत गुन्हेगार आहेत. त्यांच्याविरुद्ध भरपूर गुन्हे दाखल असून परिसरामध्ये दहशत, दमदाटी, खंडणी, जीविताचं नुकसान, मालमत्तेचं नुकसान अशा प्रकारचे गुन्हे आणि बेकायदेशीर कारवाईबाबतचे रेकॉर्ड Ahmednagar शहरातील पोलीस स्टेशनमध्ये उपलब्ध आहेत. आरोपी सराईत असूनही पोलीस यंत्रणेमार्फत आतापर्यंत कोणालाही अटक करण्यात आलेली नाही आहे. ही एक प्रकारे पोलिसांमार्फत कारवाई करण्यातही येत नाही. शहरामध्ये वातावरण अतिशय नाजूक असून लोकसभा निवडणुकीच्या धर्तीवर अशा प्रकारचे गुन्हे घडत आहेत. त्या परिस्थितीत पोलीस यंत्रणा ही केवळ त्या कार्यक्रमामध्ये व्यस्त असल्याचं भासवून गुंडांना आणि सराईत गुन्हेगारांना पाठीशी घालतायत. नमूद आरोपी हे पुन्हा शहरामध्ये प्राणघातक हल्ले करून नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण करण्याची पुरेपूर शक्यता असल्यानं त्यांच्याविरुद्ध तात्काळ कारवाई करून त्यांना अटक करणं गरजेचं आहे. आरोपींची गुन्हेगारी पार्श्वभूमी बघता त्यांच्याविरुद्ध मोका कायद्यानुसार तात्काळ कारवाई करणं गरजेचं आहे. अन्यथा आम्ही सर्व सदस्य तसंच शहरातील अनेक वेगवेगळ्या सामाजिक संघटना लवकरच पोलीस प्रशासनाच्या विरोधात जन जन आंदोलन छेडून त्याद्वारे उपोषण, मोर्चे आदी लोकशाही पुरस्कृत मार्गाद्वारे न्याय मागू. आरोपी शहरामध्ये खुलेआम बिनधास्तपणे फिरत असून त्यांचे मोबाईल चालू आहेत, तसंच सोशल मीडियावर देखील ते कार्यरत आहेत. यावरनं कायद्याचा धाक त्यांना राहिलेला नाहीये हे दिसून येतं. या आरोपींना लवकरात लवकर अटक करण्याची मागणी झेंडीगेट सोशल क्लबच्या वतीनं पोलीस अधीक्षक यांना करण्यात आली आहे.
रॉयलचा व्यवसाय करतो. तिकिटावरून भांडणं झाले. घरी ते आला, जेवण करून वॉक करत असताना राज चेंबरपर्यंत आला. काही मित्र भेटले, तिथं बोलत असताना त्याच्यावर प्राणघातक हल्ला झाला. त्या हल्ल्याच्या निषेधात आज आम्ही उप अधीक्षक यांना निवेदन दिलं कारवाईसाठी आणि त्यांनी आश्वासन दिलं की आम्ही योग्य ते कारवाई करणार आहोत.
N T V news Marathi, Ahmednagar.